मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर अजूनही टांगती तलवार आहे. पुढील 12-13 तारीख दिलेली आहे. मराठा आरक्षणाबाबत तातडीचा अंतरिम दिलासा देण्यास हायकोर्टाचा नकार आहे. शैक्षणिक, सरकारी आणि नियुक्त्या कोर्टाच्या निर्णयाच्या अधीन राहतील असे हायकोर्टाची राज्य सरकारला स्पष्ट सूचना आहे. पुढील 12-13 तारीख दिलेली आहे. मराठा समाजाचे भरतीमध्ये लाखो उमेदवारांचं भविष्य आता कोर्टाच्या निकालावर अवलंबून आहे. 10% मराठा आरक्षण टिकलं तर आपण पुढे मराठा लोकसंख्येनुसार ते वाढवू शकतो. फक्त ते 10% मराठा आरक्षण टिकलं पाहिजे. मराठा आरक्षणासाठी समर्थन करणाऱ्यांनी चांगल्या प्रकारे कोर्टामध्ये आरक्षणाची बाजू मांडलेली आहे. आता ते टिकलं पाहिजे.